कुठे जातोय, काय करतोय, व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. माझे मिस्टर कसे बसलेत, मोबाईल मॅन.
हेलो, सुनना, उसको अपने को ना वॉच देना है, उसका पेंडिंग है.
तर तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेन.
देखा तूने, चेक किया?
चला.
Hello friends, welcome back to my channel. आम्ही गेलो आहोत रत्नागिरी Ganpatipule आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो आहोत ते हे हॉटेल आहे. खूपच मस्त आणि छान आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे.
येतात हो. आपली मेमरी चालना चालताना अं, Ganpatipule ला चालताना चालत चाललोय आम्ही. बघा.
हॉटेलवरून पाचशे मीटर दूर आहे.
हा, तर आम्ही चाललोय पायी पायी. बघा, लोकांची खूप गर्दी आहे, असं वाटतंय खूप गर्दी आहे तिथे, आम्हाला खूप उशीर होणार आहे.
संध्याकाळचे सात पंचवीस झालेत.
अंधार बघा केवढा आहे, पण गर्दी खूप आहे. बघूया, भूक पण लागली आहे खूप.
तर आम्ही रात्री गेलो होतो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. ॲक्च्युली आमची ट्रेन लेट झाली, तर आम्ही संध्याकाळी पाचच्या सुमारास रत्नागिरीला पोहोचलो आणि आम्ही सात वाजता काहीतरी गणपतीचं दर्शनासाठी मंदिरामध्ये जात होतो. तर बघा तिकडे सगळी जी आहेत टीचर्स ते आपल्या शाळेतील मुलांना सहलीसाठी इथे Ganpatipule ला घेऊन आले होते. आणि हे गणपती मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला आतमध्ये गणपतीच्या दर्शनासाठी जायचं आहे. तिकडे सगळे जे टीचर्स आहेत आपल्या आपल्या मुलांसोबत फोटो काढत आहेत, तुम्ही बघितलं मागे. आणि इकडे सगळे भाविक उंदीर मामाच्या कानामध्ये आपापल्या इच्छा बोलतायत. आणि इकडे लाईन खूपच मोठी लागली आहे, तर ती लाईन पार करून आपल्याला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आत जायचं आहे. तर आत काही व्हिडिओ शूटिंग वगैरे अलाउड नाहीये, म्हणून मी काय आत व्हिडिओ शूटिंग काढली काढता येणार नाही मला, तर मी बाहेरूनच व्हिडिओ शूटिंग काढते. तुम्ही बघा मंदिर खूपच सुंदर आणि असं प्राचीन दिसत आहे बघा. तर मीही तुमच्यासाठी सगळ्यांसाठी प्रे केली आहे देवाकडे की तुमचं नवीन येणारं वर्ष खूप चांगलं आणि भरभराटीचं जावो. तर व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हालाही कधी चान्स मिळाला Ganpatipule ला जायचं तर तुम्ही नक्की जा आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तुम्हालाही खूप छान वाटेल आणि मन प्रसन्न होईल. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मस्त छान मजा केली, देवाचं दर्शन घेतलं. तर thank you.